नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आणि ही जी आनंदाची वार्ता आहे ती सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना काही प्रमाणात दिलासा देऊ शकते, कारण या आनंदाच्या वार्तेनुसार वीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर वीस सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे वीस सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड वाढ. ही वाढ होण्यामागचं कारण काय व या तेजीमध्ये अखेर वीस सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर आपण सर्वांनी या तेजीमध्ये मग कांदा विकायचा की या ठिकाणी ठेवायचा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल, आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ज्याच्या अनुसार आता वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार कांद्याचा बाजारभाव. पण वीस सप्टेंबर नंतर असं काय बरं घडणार आहे की ज्याच्यामुळे वीस सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड वाढ होणार? ही वाढ होण्यामागचं कारण काय व या वाढ होण्यामागच्या कारणाचा परिणाम काय होणार? याच्यामुळे वीस तारखेनंतर कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि तेजी आली की तिथं कांदा विकायचा का ठेवायचा? चला या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात. सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर नेपाळमध्ये जेनजी आंदोलन सुरू आहे. बांगलादेश काय मोठ्या प्रमाणात सध्या कांद्याची खरेदी करताना दिसत नाही. श्रीलंकेमध्ये कांदा जात नाही. यामुळे आपण जर बघितलं तर चिंता सगळ्या बाजूंनी आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, नेपाळला स्वतःचा कांदा उत्पादनाचा कसल्याही प्रकारचा या ठिकाणी थोरा नाही आणि याच्यामुळे नेपाळला आपल्याकडून कांदा घेतल्याशिवाय इलाज नाही. नेपाळ दरवर्षी आपल्याकडून पावणे दोन लाख ते दोन लाख मेट्रिक टनांपर्यंत कांदा खरेदी करत असतो. नेपाळमध्ये जेनजी आंदोलनामुळे सध्या जरी कांदा तिथं जात नसला तरी वीस तारखेपर्यंत ही सिच्युएशन सॉर्ट आउट होणार आहे आणि वीस तारखेपासून नेपाळला कांदा जाणार आहे. दुसरी गोष्ट, वीस तारखेनंतर बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि त्याचबरोबर देशात सुद्धा कांद्याची मागणी वाढण्याची शक्यता आहे. ओव्हरऑल सिच्युएशन मध्ये ही ही गोष्ट बघा की उन्हाळी कांदा संपत आलाय, खरीप कांद्याचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. म्हणजे भविष्यात मागणी आणि पुरवठा याच्यात शंभर टक्के गॅप निर्माण होणार आहे आणि हाच तो गॅप आहे की जो गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या प्रचंड तेजीमुळेच वीस सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढताना दिसणार आहे. आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव जर दोनशे ते तीनशे रुपयाने सुधारून सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचं नक्की नियोजन कसं करायचं तर तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे काजळी आलेला कांदा आहे, कोंब आलेला कांदा आहे, चोपडा झालेला कांदा आहे, डॅमेज झालेला कांदा आहे, फकडीचा कांदा आहे, जोड कांदा आहे, हा सगळा कांदा आजच्या कंडिशनला विक्री करून टाका आणि जो चांगला कांदा आहे तो त्या ठिकाणी मागे ठेवा. कारण तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात भारताकडे कांद्याचा असणारा शिल्लक साठा हा निच्चांकी स्तरावर असणार आहे, तेव्हा कांद्याचे बाजारभाव भडकले तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून एकदाच कांदा न विकता जर या पद्धतीने नियोजन करून टप्प्याटप्प्याने कांद्याची विक्री केली तर मला वाटते आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवू शकतात. काही प्रश्न असतील तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.